मंडळी नमस्कार, आपण पाहताय News Maharashtra Today, वेध सत्याचा. दोन चार दोन हजार पंचवीस रोजी वनपरिक्षेत्र कार्यालय अहमदपूर येथे पद्माकर कांबळे यांनी माहिती मागवलेली होती आणि त्या माहितीच्या अनुषंगाने त्यांना पत्र काढण्यात आलं होतं. आजच्या दिवशी दिनांक सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी तीन ते चारच्या दरम्यान कार्यालयामध्ये उपस्थित राहून ती माहिती पाहण्यासाठी त्यांना पत्र दिलं गेलं होतं आणि त्या पत्राच्या अनुषंगाने पद्माकर कांबळे या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर या कार्यालयामध्ये बघू शकता आपण वनपरिक्षेत्र अधिकारी नागरगोजे मॅडम आहेत, त्यांचं कार्यालय ऑफिस बंद आहे, मॅडम उपस्थित नाहीत. त्याचबरोबरीनं वन परिमंडळ अधिकारी असलेले गोविंद माळी ते सुद्धा कार्यालयामध्ये उपस्थित नाहीत. आणि मग आता पद्माकर कांबळे यांच्या अर्जाच्या अनुषंगानं त्यांना काय माहिती देण्यात आली किंवा त्यांना काय सांगण्यात आलं या अनुषंगानं उपस्थित असलेले कर्मचाऱ्यांपैकी सिनियर क्लार्क क्लार्क असलेले साबणे सर आपल्या सोबत आहेत. सर, पद्माकर कांबळे यांना काय माहिती देण्यात आली आपल्याला?
माहितीच्या अधिकारामध्ये त्यांनी अर्ज आमच्या कार्यालयात दाखल केलेला होता. त्या अनुषंगाने आज तारीख ठेवलेली होती. ती माहिती माहिती मागण्यासाठी ऑफिसला आले आणि त्यांना संबंधित अधिकारी दौऱ्यावर असल्यामुळे इथले आमचे वनरक्षक होनराव साहेबांना बोलावण्यात आलेलं आहे. ते माहिती देतील त्यांना.
होनराव साहेबांना माहिती देण्यासाठी बोलवण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी होनराव सर सुद्धा उपस्थित आहेत. तर काय नेमकी माहिती ते देणार आहेत, कशा पद्धतीची आता देणार आहेत, आपण त्यांची चर्चा करूया. सर, काय माहिती आपण पद्माकर कांबळे यांना दिली?
माझ्याकडे जे एम बी आहेत आता सध्या, त्यांना माहिती पाहिजे दोन हजार वीस पासूनची, ते वीस पासूनची माझ्याकडे नाही. ते म्हणजे तुम्ही दाखवलेली माहिती बरोबर नाही. आता ते मग मॅडम दाखवू शकतील ना, माळी साहेब दाखवू शकतील.
आणि मग आता ते जे मागतायत ते रेकॉर्ड कोणाकडे आहे?
आता माळी साहेब असेल, मॅडमकडे असेल. माझ्याकडे होती तेवढी मी आणून दाखवलो, ते काही कामच नाही मध्ये ते. मी चालू एम बी आणून दाखवले होत्या.
तर मग त्यांना अपेक्षित असलेली आज माहिती मिळाली नाही तर त्यांना काय नेमकं म्हणजे उत्तर काय दिलं तुम्ही किंवा काय तुमचं म्हणणं असणार?
नाही, मी माझ्याकडे तो पण दाखवलोय मी, आता माझ्याकडे उपलब्ध नाही. मॅडम नुसतं माळी साहेब दाखवतील.
एकंदरीत आपण बघू शकता यांचं म्हणणं आहे माळी साहेब किंवा मॅडम जे आहेत ते माहिती सांगतील, दाखवतील, पण त्यांना पुढची तारीख वगैरे किंवा असं काही लेखी देण्यात आलेलं नाही. तर या अनुषंगानं पद्माकर कांबळे यांचं काय म्हणणं असणार आहे तेही आपण नोंद करून घेणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत माहिती मागवणारे पद्माकरजी कांबळे सामाजिक कार्यकर्ते उपस्थित आहेत. सर, आपण वन विभागाकडे माहिती मागवलेली होती, त्या अनुषंगाने आपल्याला पत्र देऊन बोलवण्यात आलं होतं, पण आज नेमकी काय परिस्थिती आणि काय तुमचं म्हणणं असणार आहे?
मी संबंधित अधिकाऱ्याच्या पत्राच्या अनुषंगानं या कार्यालयामध्ये उपस्थित झालो.
तीन वाजल्यापासून ते पावणे पाचपर्यंत म्हणजे आज तागायतपर्यंत मी ऑफिसमध्ये आहे. मला संबंधित अधिकारी श्रीमती नागरगोजे मॅडम यांचा चार बावन्नला फोन आला आणि त्यांनी सांगितले की आम्ही तुम्हाला पुढची तारीख कळवू. आम्ही तीन ते साडेचार पावणे पाचपर्यंत या ठिकाणी बसल्याच्या नंतर श्री म- साबणे साहेब यांनी सांगितलं की हा अधिकारी येतोय, माहिती दाखवतोय, माळी साहेब येत आहेत, माहिती दाखवत आहेत. त्या आशेवर मी या ठिकाणी बसलो, पण मला आज तागायतपर्यंत किंवा आज रोजी मला संबंधित विभागाने कसलीही माहिती दाखवलेली नाही किंवा दिलेली नाही. त्यामुळे या ठिकाणी बोलून माझी हरासमेंट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी या अधिकाऱ्याकडून झाला आहे. त्यांचे मी वरिष्ठाकडे दाद मागणार आहे. त्यामुळे मी आपणास विनंती करतो आपल्या माध्यमातून की संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी, हीच माझी विनंती.
एकंदरीत जर बघितलं, पद्माकरजी कांबळे यांच्या प- प्रतिक्रिया जाणून घेत असताना त्यांनी अ, खूप महत्वाचा शब्द वापरलाय. सामाजिक कार्य करत असताना किंवा या कार्यालयांकडनं माहिती मागून घेऊन भ्रष्टाचार उघड करत असताना अ, अशा सामाजिक कार्यकर्त्यांचा बोलून घेऊन माहिती न देणे किंवा हरासमेंट करणे हा शब्द त्यांनी जो वापरला तो खूप महत्वाचा शब्द आहे. अ, एकतर भ्रष्टाचार करणे आणि त्याच्यानंतर तो भ्रष्टाचार लपवण्यासाठी उघड करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मात्र हरासमेंट केलं जातं, बोलवून त्यांचा वेळ खर्ची घालवला जातो आणि या अनुषंगानं या अधिकाऱ्यांवर कारवाई नक्कीच झाली पाहिजे. तर अ, या विभागाच्या प्रमुख असलेल्या नागरगोजे मॅडम यांच्याशी सुद्धा आपण या प्रकरणाच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. जेव्हा उपस्थित होतील तेव्हा त्यांच्याशी आपण भेटणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा News Maharashtra Today. News Maharashtra टुडेसाठी त्रिशरण मोगावकर, अहमदपूर, लातूर.